Champatrao Dakore. मी आज शिवाई बसमध्ये प्रवास करीत असताना या प्रवासामध्ये मला हदगावला जायचं आहे. मी हदगावचं तिकीट मागण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर कंडक्टर म्हणतात माझ्या मशीनमध्ये 1/4 देता येत नाही. त्यांना विचारलं या बसमध्ये काय काय सवलती आहे. या बसमध्ये लेडीजला 50% आहे आणि 75 वर्षाला फ्री आहे, ज्येष्ठ नागरिकला 50% आहे, मग आमच्या दिव्यांग बांधवाला का नाही? दिव्यांग बांधवासाठी राखीव सीटा असून सुद्धा, दिव्यांग बांधवांना राखीव 4 सीटा असून सुद्धा त्यांना तिकिटामध्ये सवलत का नाही? ते म्हणते माझ्या मशीनमध्ये घेता येत नाही. मशीनमध्ये जर तुम्हाला सवलत घेता येत नसेल तर तुमच्या वरिष्ठाला बोलवा, जे BM साहेबाला बोलवा, आम्ही त्यांच्याकडे ग्राणा मांडू, आम्हाला 1/4 का नाही त्यांचं कारण विचारू. जर BM साहेब म्हणाल की माझ्या नियमात बसत नाही तर तुमच्या वरिष्ठाला बोला, वरिष्ठाला आमची कल्पना कळू द्या की तुम्ही सर्व बसेसमध्ये सवलत देता आणि आम्हाला शिवाईमध्ये बसमध्ये का सवलत मिळत नाही. यासाठी आम्ही आता हदगावला जात आहे, तर 1.25 तास झाले या गाडीमध्ये बसून आहे. गाडी AC आहे आणि त्याच्यामध्ये काचा पूर्ण सील आहे. आज माझा पूर्ण कपडा ओला झालेला आहे आणि माझे या ठिकाणी दिव्यांग बांधव सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत दिव्यांग बांधवांना आणि प्रतिपंथींना राशन कार्ड, अंत्योदयचं राशन कार्ड वाटप होतं, त्या राशन कार्डासाठी आम्ही आलो होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर परत जाताना आज आम्हाला 1 ते 1.25 तासापासून या कंडक्टर तिकीट देत नाही आणि डेपो मॅनेजर आम्हाला भेटायला येत नाही. म्हणून साध्या आम्हाला तर दिव्यांगाला त्रास आहे, पण आमच्या दिव्यांगाबद्दल आमच्या सर्वसामान्य जनतेला त्रास होत आहे. तर यासाठी जर 1.5 तास जर BM या आम्हाला बोलून आमची समस्या जर जाणून घेत नसेल तर आम्हाला यापुढं दिव्यांग संघटनेच्या वतीनं आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. ही वेळ या प्रशासनानं महामंडळानं येऊ देऊ नये. जसा तुम्ही ज्येष्ठ नागरिक ज्याला चालता येते, ज्यांना महिलेला चालता येते, अशा लोकांना सवलत देता, पण जे कमरेपासून लुळे आहेत आणि त्या माणसाला तुम्ही सवलत देत नसेल तर आम्हाला या दिव्यांग संघ सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करावं लागेल. आणि पहिलं आम्ही शिवाईमध्ये आम्हाला कन्सेशन नव्हतं, मग शिवाईमध्ये सुद्धा आम्ही असे आंदोलन केल्यामुळं आम्हाला शिवाईमध्ये सवलत मिळाली. आता शिवाई बसमध्ये सुद्धा मिळाली पाहिजे, यासाठी आमचा हा संघर्ष चालूच राहणार.